धरपकड झाली आणि कोर्टात प्रकरण गेलं. दोन हजार सोळा साली जे अठ्ठावीस होते, मी त्या संघटनेशी संबंधित आहे म्हणून मी मांडतो, दोन हजार सोळा साली आमची निर्दोष मुक्तता झाली. विषय असा झाला की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मराठा आरक्षणाचा निर्णय आम्ही शिवनेरीवर देऊ, म्हणून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून लोकं आली. विषय प्रशासनाकडनं मांडण्यात आला की आम्ही तिथं निर्णय देऊ, त्याच्यामुळे जमाव झाला. शिवनेरी किल्ला किंवा रायगड किल्ला असेल, पुरंदर किल्ला असेल, ही समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ठिकाण नाही. एक त्यात मुद्दा. आम्ही शिवजयंती करत असताना मागे शिवाजीराव डोंगरे बसलेत, सन्माननीय अध्यक्षांना माहीत आहेत, शिवाजीराव काळ्यांना सुद्धा माहीत आहे, इकडे ढोले साहेब आहेत. शिवजयंती सुरुवातीला साजरी करताना पाच पंचवीस लोकांमध्ये साजरी झालेली आहेत. शिवाजीराव इथं मागे बसलेले आहेत, दगड पाठीवर नेलेले आहेत लोकांनी, सिमेंटच्या गोणी पाठीवर वाहिलेल्या आहेत, वाळू पाठीवर वाहिलेले. पण आज सुदैवाने पूर्ण महाराष्ट्र या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरी करतो आणि शिवनेरीवर लाखोंच्या संख्येने शिवभक्त महाराष्ट्रातून येतात, शिवाजी महाराजांच्या विचाराचं अनुमोदन करतात. याच्यासारखं अभिमान ह्या जुन्नर तालुक्याला दुसरा कोणता नाही. शिवजयंती मोठ्या प्रमाणात चालली. शल्य एवढा आहे की ज्यावेळेस मुख्यमंत्री येतात प्रोटोकॉलनुसार त्यांना ती वेळ दिली जाते, पण सर्वसामान्य जे शिवप्रेमी बाहेरून येतात ते पहाटे येतात, रात्री येतात, प्रशासनावर मोठा लोड येतो आणि त्यांना बारा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत वाट पाहावी लागते. अकरा वाजता सन्माननीय लोक गेल्यानंतर गर्दीचा लोंढा एवढा वाढतो की गडावर ती गडबड होते. पण माझं ऑब्झर्वेशन असं आहे की त्यावेळेस पाच सहा वर्षापूर्वी माननीय संदीपजी पवार जे एस पी होते त्यांनी डेअरिंग केली होती आणि मी स्वतः स्टेजवर होतो. मला त्यांनी इंटिमेशन दिली होती, फक्त पब्लिकला मधून मधून तुम्ही इंटिमेशन द्या की ज्यांचं दर्शन झालं असेल त्यांनी निघा. आणि त्यावेळेस त्यांनी डेअरिंग करून खाली पासेस दिले होते, परंतु सर्वसामान्य लोकांना सोडण्याची डेअरिंग त्यावेळेस प्रशासनाने केली. त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा टाळ्या वाजवू इच्छितो, कारण तो प्रकार झालेला आहे. आपण जर प्रेमाने या ठिकाणी वागलोत आणि पासेस देताना सुद्धा आता आम्हाला पासेस देत नाही, आमची निर्दोष मुक्तता झाली, आम्ही काही आरोपी नाहीत, पण पोलीस प्रशासन म्हणताय तर तुम्ही संभाजी ब्रिगेड आहे, आम्ही काही तालिबानी संघटना आहे का? आमच्यावर हा आरोप का? आत्तासुद्धा इथं प्रशासन आहे, मी पासला गेलो तर दहा पाससुद्धा देत नाहीत आम्हाला. आणि पुढारी मंडळी पंचवीस पंचवीस पाचशे दोनशे पास घेऊन जातात, त्यांच्या डायऱ्या पहा. मग असा दुजाभाव का? जो जवळचा माणूस असेल त्याला पासेस वाटायची आणि जे पहिल्यापासून करतात त्यांना बाजूला ठेवायचं. याच्यामध्ये पुढं भविष्यात वाद होण्याची शक्यता आहे आणि तोच वाद तिथं नसावा म्हणून आमची इच्छा आहे की आपण ह्या वेळेस सामोपचाराने जर सगळ्यांना मोकळं सोडलं, पासेस बंद करा असं लोकांचं म्हणणं आहे. सर्व शिवप्रेमी तुमचं ऐकतील, लोक टप्प्याटप्प्याने वेळोवेळेत तिथे येतील. बऱ्याचशा लोकांना आपण इथून सूचना देऊ की सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत शक्यतो आपल्या स्थानिक लोकांनी गडावर येण्याचा प्रयत्न करू नये. बाहेरची लोकं आलीत, ठराविक लोकांचं आपण नियोजन करता येतं, प्रशासन त्या पद्धतीने नियोजन करेल. पण माझी विनंती आहे की सोळा नंतर आठ नऊ वर्ष झाले, माननीय अध्यक्ष आपण पुढाकार घ्यावा आणि सर्व शिवप्रेमींना मोकळ्या मनाने त्या ठिकाणी जाऊन द्यावं. माझी ही मागणी तुम्ही मान्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय, पंचायत समितीचे बी डी ओंनी आता विषय मांडला की त्यांनी असे असे कार्यक्रम ते बरेच वर्षापासून करतायत पंचायत समितीच्या माध्यमातून. दहा लाख हा निधी आहे, हा हास्यास्पद आहे. कमीत कमी त्या विभागाला तीस लाखाचा निधी असावा, कारण पंचायत समिती जी आहेत त्यांच्याकडे शाळा आहेत, हायस्कूल आहे, तुम्हाला सांगतो प प्राथमिक शाळा आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, आरोग्याचे विभाग आहेत, त्यांना विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यासाठी हे दहा लाख कसे पुरतील याचा विचार आपण करावा. कमीत कमी तीस लाख रुपयाचा निधी असावा, जेणेकरून यांच्या प्रशासनाच्या खालून पुढची पिढी तयार होणार आहे. शिवाजी महाराजांच्या बाबतीत काही पोवाड्याचे कार्यक्रम असतील, काही व्याख्यानाचे कार्यक्रम असतील, त्यांना विविध प्रकारची प्रलोभनं दाखवण्यासाठी त्यांना बक्षीस यंत्रणा ठेवायला लागेल, लोकांचा सहभाग वाढेल. आणि मग तुम्ही दहा लाखामध्ये ठेवलं का ते तुटपुंजा कार्यक्रम करणार आणि मग ती शिवजयंती मोठ्या प्रमाणात झाली अशी वाटणार नाही. तर माझी विनंती आहे की आपण त्यांना तीस लाखाचा निधी आमदार साहेब आपण प्रयत्न करावे, त्यांना सांगावं, ठरावे यांना जिल्हा परिषदला आपण सांगावं आणि तीस लाखाचा निधी यांना द्यावा. आणि अजून एक विषय आहे, पाण्याचा विषय आहे. मागे मी स्वतः ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून यश एंटरप्राइजेसतर्फे एक दहा वर्षापूर्वी आर ओ प्लॅन्ट बसवलेले आहेत, अजून तिथं ते उपलब्ध आहेत. परंतु ते जो विभाग आहे आर ओ प्लॅन्ट हा शिवजयंतीला चालू झाल्यानंतर पाणी मिळालं, दोन वर्ष मिळालं, रात्री पाईपलाईन फुटल्या, मी रात्री माझी मुलं थांबून आम्ही रात्रभर जागून केलं साहेब, पण त्याचं मेंटेनन्स करणं, त्याची देखभाल करणं, त्या विभागाकडनं एकही पत्र आलेलं नाही. वर्षभर वॉरंटी होती, त्याच्यामध्ये काय काय अडचणी आल्या त्या आम्ही सगळ्या सॉल्व्ह केल्या. त्याच्यानंतर त्या प्रशासनाला सांगूनसुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आता असं कळलं की आर्थॉलॉजी विभागाकडनं काहीतरी आरोप बसवला जातोय. हे बसवले जातात, निधी खर्च होतो, पण सर्वसामान्यांना त्याचा उपयोग होत नाही. मग अधिकारी सर्वसामान्यांसाठी काम केलं जातं की अधिकाऱ्यांना फक्त काम दाखवायसाठी केलं जातं, अशी चर्चा समाजातून आहे. मी नाही, मी म्हणत नाही, परंतु आपल्याकडं सामोपचाराने ह्या गोष्टीवर चर्चा व्हावी. अधिकाऱ्यांनी सुद्धा बाकीच्या लोकांना समजून घ्यावं. आम्ही बोलतो म्हणजे आम्ही वाईट नाही, फक्त स्पष्ट बोलतो एवढाच माझा दोष आहे. मला बोलण्याबद्दल तुम्ही थोडासा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.